करत आहे आणि सदरील निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र शासनाकडं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे पाठवण्यात येईल. खरं तर आपण शांततेत मोर्चा केला आणि या ठिकाणी आम्हाला मान दिला. आम्ही तुम्हाला विनंती करतोय की तुमचं निवेदन आम्हाला सर प्राप्त झालेलं आहे आणि या निवेदनाची आम्ही शासनाने दखल घेतलेली आहे. कृपया या ठिकाणी आपला जो आपण केलेला मोर्चा आहे तो या ठिकाणी समाप्त करण्याची विनंती.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. त्यात कसं आहे? त्यात कसं आहे? सब जेवण वगैरे करून।
सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। काल दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सकल बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यासाठी हजारोच्या संख्येने गोर बंजारा समाज वेगवेगळ्या तांड्यातून, वेगवेगळ्या वाडीवस्तीतून, वेगवेगळ्या तालुक्यातून लातूर येथे उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डावे साणे, व्यापारी वर्ग, उद्योजक, कष्टकरी, सेन सर्व येणाऱ्या मोर्चाला येणाऱ्या सर्व सकल गोर बंजारा समाजाच्या माणसांना, माता भगिनींना संतोष जाधवकडून गेल्या काही दिवसात आवाहन केला होतो या चॅनल मार्फत. येणाऱ्या सर्वांचे कोटी कोटी आभार मानतो. त्यांचे आभार सांगण्याएवढे खूप छान पद्धतीने, शिस्तबद्ध आणि संविधानशील पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. त्याबद्दल सर्व सकल बंजारा समाजाचे मी आभार मानतो. जय गोर, जय सेवालाल।